त्याच्यासाठी मी खरं कालच निघणार होतो पुण्यासाठी पण सगळे बोलले की आज आम्ही सगळ्यांना भेटायला येणार होतो पण आयुक्तांची पण वेळ मिळाली मी त्यांना पण भेटायला आलो माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये अडथळे टाकत हे दुसऱ्यांदा झालंय हे दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकलं तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज आलो मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात मला वाटतं युनिट स्थापनापेक्षा एक उत्तम कार्यक्रम का। जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालय ती तुम्ही सोडवून घेऊ शकता त्याच्यामध्ये जर तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार एक्शनला रिॲक्शन येणारच आणि एवढंच मी सांगायला आलोय आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे परंतु पॅमरे तुम्ही दाखवले मात्र तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या दा, विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी म्हणजे ट्रेसपासिंगच आहे आणि कारण आम्ही त्यांच्या मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो मला माहिती तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा तुम्ही पुढे ना थोडं सर तुम्ही खरं तर सिटी साहेबांची भेट नाही नाही मी काल जसं एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं त्याच्या ऑफिसला टाळायला होतं ते बोट घालत बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील तसे त्यांचं काम चालू नाहीये दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करावं एवढीच माझी मी साहेबांना बोललो सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे ते मुलं कोण्यात बघू ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे लागतात कार्यालयातील मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट एबी लिहिलं आणि जॉईन एम एल लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही तर चालणार आहे त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू याच्या पुढे झालं तर आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला ऑफिस बंद पडलं टाळा लावला तिकडे आधीच लागायला पाहिजे होतं त्यांनीच लावायला पाहिजे होतं पण आम्ही आता आमच्या सहकार्या लावलं ते नाही आयुक्तांची आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा झाली आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बार मध्ये मुला मुलींना हजार चा ड्रग्ज पकडले गेले त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय महिलांचे आता एका महिलेवर अत्याचार झाला मला सांगा तो वाला ज्यांनी ठोकलं त्याला निबंध त्याला सांगितलं त्याचं काय झालं पुढे बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं लक्ष पण नाही ठेवलं त्याच्यामुळे निघाला तो दोन लोकांना उडवलं होतं आपल्याकडे कसं आहे दिवसाला आपल्याकडे येत आहेत ह्या गोष्टीनं कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय आणि त्याच्यामुळे रुफटॉप बार्स बंद झालं ठीक आहे पण त्या मुलाचं काय झालं निबंध लिहून निघाला निघाला म्हणजे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का चुकून झालं तर आ, कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे गुंडगिरी वाढतीये सायबर शंकर ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते होते कुणी मला असं वाटतं की दबाव आहे सिटी त्यामुळे हे सगळं होतंय सॉरी शिरोबर राहू दिखुणा। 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 मी हेच म्हणू आज तुम्हाला प्रूव्ह करायला दबाव ही गोष्ट नसते आम्ही पण दबाव देऊ शकतो आम्हाला द्यायचा नाहीये शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत ते त्यांचं काम करतात त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे एवढीच माझी मागणी आहे परिस्थिती आहे याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतो आणि ते मी आज सगळं सांगून आलोय मला वाटतं ते काम करणार आहेत आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या आम्ही राजकीय घालतोय मला वाटतं आमचं प्रेशर आल्यामुळे सांगतो एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल ड्रग्स जे असाल आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून कॉलेजेस ला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही हे असे किती आहे हे तुम्हाला दिसते त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात सगळं ट्रस्ट पासिंगचा गुन्हा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टी पहिल्या आयुक्तांवर आहे ते आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही